हाड. हाड.
हड
बघा कुत्रं बघ.
हड.
एवढं एवढंच आहे ना.
हम्म इतके कुत्रे झाले का बस सारखं ते मालामध्ये ना लोळा त्या ते साऱ्या मालाचं नुकसान करून टाकी ते.
हम्म. हा ना. हम्म. सई.
सही पाय ना. काय ग?
बाई, हो भूत आलंय.
भूत कुठं?
हा भूत आहे. इकडे या, इकडे इकडे. तेव्हा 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 तेव्हा.
हे काय? होय, अरे काय भूतच का? एवढं मोठं, एवढं मोठं भूत.
हो, बाबू.
हे उड्या पण मारते. अरे बाबू,
चादरी खाली काय करायला ते?
तुझी मामी कुठे? तुझी मामी
मामी बेशुद्ध पडले.
अ, अ, कुठं?
घरात.
अरे बाबू, आता हे अरे ते भूत खाली बसलं. इकडे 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 पटकन. अय, अरे बाबू, अ, बाबू मला भ्या वाटत. इकडे लवकर, इकडे लवकर, इकडे लवकर. अरे तुझी मामी का पाय आधी बरोबर तिची, तिच्या का पाय आधी, हा तिच्या पाय आधी.
हॅलो. मामी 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 बेशुद्ध पडले.
हे अरे हे बाबू, हे भूत आलं इकडं. अरे बाबू, ते माझ्यावर धावलं होतं ते तुझ.
मी कशी जाऊ मामीकडं?
ए, अरे थांब, ते आधी हल्ला हमला करील तुझ्यावर. जाय पटकन, तू इकडेच थांब.
हा इथंच आहे, इथंच आहे.
हा इकडेच थांब. ए, कुठे ते भूत? आहे ना, आहे ना.
हा इथं बसली इकडे पुढे येऊन पा. हा इथं बसेल पुढं.
हे मला भ्या वाटू राहिले त्याने माझ्यावर उडी मारली होती. थांब, मला पाहू दे कुठे ती.
नाही.
हे आहे आहे आहे, हे आहे बर का.
मामी बेशुद्ध आहे.
हाय तू इकडे पटकन, ते भूत तुला धरीन. इकडे इकडे इकडे.
आलं का?
हा एक काम कर.
ओ मामा तिकडून आलं ते, तिकडून आलं.
हा अरे ए, इकडे आलं का? चल चल. ए, माऊली कुठे? माऊली ए, इकडे पटकन, इकडे पटकन. अरे बाबा, ए, इकडे इकडे पटकन, इकडे ए, इकडे पटकन, इकडे आलं ते. हो इकडे.
ते रडते.
हो, र- रडू राहिलं.
हा असं झोपलंय असं.
अरे बापरे, हे नको जवळ नको जाऊ.
नाही, नाही, लांबून बघायला का होतं?
झोपलंय का ते?
हा इकडे.
अरे बापरे. माऊली तू कुठे गेला होता?
मामाच्या इकडं.
अरे तुला भूत पाहायचंय ना?
काय भूत?
भूत आहे इकडं
अरे भूत आहे बाबा, त्या बाय चादरी खाली.
जवळ.
भूत नाही ते.
भूत आहे.
अरे भूत आहे माऊली.
कोण पायाशिवाय नाही समजणार.
हा खोलू नको आम्हाला.
मी नाही खोलणार बाबा, मामा मी नाही खोलणार.
अरे माऊली, आम्हाला इतकं भ्या वाटलं का बस तुझी मम्मी बेशुद्ध पडली.
भूत नाही राहत.
भूताचं बाळ निघालं ते चादरीच्या खालून. ए ये बाय, ते रडत रडत येऊ राहिले इकडं. ये बाय, हो ये बाळ आपल्याला ध- घाबरीत होत. इकडे चेव राहिले माऊली. बाबू माऊली इकडं होय, हे होय पटकन चाल तिकडं. इकडं लपा रे बो, इकडे लपून राय. इकडे चेव राहिले का ग?
हो हो.
हो आता काय करावं ते, कस काय ती जाईल ग आता?
आता
काय सांग. ए, यार ते रडायचं बंद झालं आपाप.
हो बाबू.
ठेवाय. हं.